शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, दत्तकृषी बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे की बाबा 2022मध्ये ज्या काही मिरचीच्या व्हरायटी आहेत, नवीन नवीन अपडेटेड झाल्या आहेत, वर्षाला नवीन व्हरायटी येत असतात, वेगवेगळ्या विषयावर बाबा फोकस करून व्हरायट्या बनलेल्या असतात, ह्या सगळ्या विषयावर आपण बघणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योजक झाला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला महत्त्वाचा मुद्दा की ज्या कंपन्यांच्या व्हरायट्या सांगत आहेत त्या कंपनीवाले कोणी आपल्याला काय पॅकेज दिले नाही आहेत किंवा व्हिडिओ बनवा म्हणून सांगितले नाही आहेत किंवा काही नाही आहेत. आपण जे प्रॅक्टिस करत असतो रेग्युलर, ह्या प्रॅक्टिसमध्ये ज्या व्हरायटी आपल्याला चांगल्या वाटतात, ऑन फील्ड चांगल्या वाटतात, आपण जे रेकॉर्ड ठेवलेले आहेत ह्या व्हरायटीबद्दल सांगणार आहेत. स्पेशली एक तुम्ही माझे रिसेंट व्हिडिओ बघितला असेल की आपल्या प्लॉटमध्ये आपण एक व्हरायटी जास्त ट्रायल्स घेतले होते त्याचे वेगवेगळे. आपण स्वतःहून कंपनीला सांगितलं होतं की अशा पद्धतीची व्हरायटी पाहिजे आपल्याला, ही व्हरायटी बनवून द्या, तर कंपनीने आपल्याला ते बनवून दिलं. त्या व्हरायटीचा पण मी उल्लेख इथं करणार आहे. तर ह्याच गोष्टी मला सांगायच्या आहेत, नाही तर काही लोक कमेंट बॉक्समध्ये टाकतील की बाबा कंपन्यांच्याकडनं पॅकेज मिळालं आणि ते हे केलं, तर कुठल्या कंपनीनं मला पॅकेज देऊन विकत घेणं एवढं मी काय एवढा छोटा माणूस नाही, सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट ही. तर आपण तो गोष्ट राहू दे बाजूला, पण महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हेच सांगायची आहे की बाबा मार्केट बदलत आहे. तुम्ही ह्याच्या आधी जे लांब मिरची लावत असतील बरीच लोकं, आपण पोपटी कलरची लावत होतो, त्यानंतर डार्क कलर आला, त्यानंतर G4 segment आली. तर ह्या सेगमेंट्समध्ये बाबा बेसिकली मी जे अभ्यास केला आहे माझ्या भागामध्ये आणि बेसिकली चांगलं कोणतं आहे, आता बेसिक चांगलं कशाला म्हणू शकतो आपण, तर चांगलं हे मला म्हणायचं आहे की बाबा आत्ता सध्या सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आहे व्हायरसचा, व्हायरसला चांगली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं की बाबा ते त्याला फ्युजेरियम विल्टला बळी नाही पडली पाहिजे. ह्या बेसिक दोन गोष्टी तर महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर माल जास्त लागला पाहिजे, त्या मालाची किपिंग क्वालिटी असली पाहिजे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे व्हरायटी टिकतात त्या चांगल्या व्हरायटी असं मी मानतो. तर आपण एक एक कंपनी वाईज आणि सेगमेंट वाईज एक एक व्हरायटी पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात चांगला सेगमेंट जो चाललेला आहे की बाबा मिरची लांब पाहिजे, तिखट पाहिजे, कलर त्याचा डार्क पाहिजे, व्हायरसला स्टडी पाहिजे. जो सेगमेंट आहे हा सेगमेंट की बाबा हा सेगमेंटमध्ये बरीच लोकं म्हणतात की 55-31 सेगमेंट म्हटलं जातं की सिंजेंटाची येते. तर ह्या सेगमेंटमध्ये मला ज्या व्हरायटी आवडल्यात मी ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची पहिली व्हरायटी कावेरी सीड्स, जी की हैदराबादची खूप मोठी कंपनी आहे सीड्समध्ये. तर ह्या कंपनीला मी रिक्वेस्ट केलं होतं की मला अशा पद्धतीची व्हरायटी पाहिजे की बाबा लांब पाहिजे, डार्क पाहिजे, लांब हिरवा कलर त्याचा पाहिजे, वेळ पडल्यास समजा मार्केट पडलं, काय प्रॉब्लेम झाला तर ती लाल होता पाहिजे आणि लाल झाल्यावर त्याला एक सुरकुत्या पडल्या पाहिजे, जेणेकरून मार्केटमध्ये लाल मिरची पण घेत असताना महिला जे वर्ग असतात ते पाहत असतात किंवा सुरकुत्या असलेल्या मिरचीला लाल चटणी करण्यासाठी विशेष प्रेफरन्स असतो.
आणि जेवढी मिरची हिरवी डार्क काळा कलर असेल तेवढाच त्याचं चटणी एकदम लाल कलरची चटणी होत असते. तर हे महत्त्वाच्या गोष्टी असतात. तर ह्यामध्ये कावेरी सीड्सनं जी व्हरायटी दिली आहे ती 1222 नावाची आहे, त्याला भरारी 1222 नाव दिलेलं आहे. अतिशय चांगली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतामध्ये स्वतः लावलेला आहे. ह्याचा व्हिडिओ सेपरेट मी देईन. ह्याचे भाग वाईज व्हिडिओ तर तुम्ही आधी बघितलेलेच आहेत, त्याचा मालाचा यील्डिंगचा व्हिडिओ पण मी तुम्हाला देईन. ट्रायल्समध्ये ठेवलेला आहे ते, त्यामध्ये तणकाट वगैरे ठेवून पण आपण चेक केलेलं आहे की बाबा समजा एखाद्या वेळेस आपण तणकाट वगैरे काढायचं राहिलं आणि त्यावेळेला सुद्धा बाबा ती व्हरायटी टिकू शकते का किंवा व्हायरसला स्टडी आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण चेक केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या भागामध्ये एकदा लावून पहिला छोटा प्लॉट लावून बघा, ट्रायल बघा, जर का चांगलं वाटलं तर त्याचे मोठे प्लॉट्स करा. पण मला आमच्या भागामध्ये खूप चांगले रिझल्ट्स आहेत. माझ्या बरेच शेतकऱ्यांना मी ते सजेशन करत आहे की भरारी 1222 अतिशय चांगली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. भरारी 22 याच्या साईडला मी फोटोग्राफ्स पण दिलेले आहेत काही, तुम्ही फोटोग्राफ्स बघा, आवडल्यास नक्की लावा. तुम्हाला ही व्हरायटी लागत असल्यास मी खाली नंबर दिलेला आहे, ह्या नंबरला फोन करा, तुम्हाला सीड्स अवेलेबल होतील. आता ह्याच सेगमेंट्समध्ये सेम अशीच बाबा की बाबा भरारी 1222चं वैशिष्ट्य काय आहे की तुमच्याकडे मल्चिंग नसलं, विदाऊट मल्चिंग जरी लावला तरी पण ते स्टडी राहू शकतं. फक्त उन्हाळ्यामध्ये दुसरं महत्त्वाचं भरारी 22चं वैशिष्ट्य काय आहे की ऑल सेगमेंट ऑल वर्षभर आपण लावू शकतो. फक्त हाय टेम्परेचरमध्ये म्हणजे कसं आहे फेब्रुवारीपासून पुढं लावत असताना फक्त विदाऊट मल्चिंग लावू नका आणि ऑल अदर ह्याला तुम्ही विदाऊट मल्चिंगसुद्धा लावू शकतो. ऊस शेतीमध्ये जर का लावत असलो आपण, ऊसामध्ये आंतरपीक जरी करायचं असलं किंवा कोणत्या इतर पिकामध्ये जरी आंतरपीक करायचं असलं तरी आपण ही व्हरायटी लावू शकतो. अतिशय म्हणजे अतिशय चांगली ही व्हरायटी आहे. आता त्याचबरोबर ह्याला पॅरलल आपण जर का व्हरायटी बघितली तर सकाटा सीड्सची कामधेनू नावाची व्हरायटी येते, ही सुद्धा सेम आहे, लांब कलर येतो, हिरवा कलर आहे, डार्क, अतिशय चांगली आहे, तिखट पण आपण चांगला आहे, याचा ड्युअल पर्पज आहे ही सुद्धा. समजा तुम्हाला हिरवं मार्केट प्रॉब्लेम काय झाला तर आपण लाल करू शकतो आणि लाल सुद्धा विकू शकतो, इल्डिंगला सुद्धा खूप चांगले आहे. तर सकाटा सीड्सचा मी नंबर तुम्हाला देतो सुहास साहेबांचा, इथं तुम्हाला त्या व्हरायटीबद्दल काय जाणून घ्यायचं असल्यास, महत्त्वाचं काय वाटल्यास तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. आता ह्याचबरोबर सफल सीड्सचं मीनाक्षी नावाची एक व्हरायटी येते, अतिशय चांगलं आहे ही सुद्धा. सफल सीड्स जालनाची आहे. अल्टरनेट मी चेक केलेले आहेत बऱ्याच ठिकाणी की बाबा सफल सीड्सचं सुद्धा अतिशय चांगला आहे. सेम सेगमेंट आहे, लांब आहे, हिरवा कलर आहे, लाल पण करता येतं, व्हायरसला पण स्टडी आहे. ह्या सेगमेंट्समध्ये तुम्हाला काही वाटल्यास सफल सीड्सबद्दल काही महत्त्वाचं जाणून घ्यायचं असल्यास तुम्ही कुलकर्णी साहेबांचा मी नंबर दिलेला आहे, कुलकर्णी साहेबांच्या बरोबर एकदा तुम्ही बोलून त्यांचे इतर फोटोग्राफ्स किंवा तुमच्या भागामध्ये कोण लावलेलं आहे काय नाही हे अल्टरनेट चेक करायचं असल्यास तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. मी नंबर कंपनीवाल्यांचा का देतो आहे की तुम्हाला तुमच्या भागामध्ये अवेलेबल होत नसल्यास किंवा तुम्हाला अल्टरनेट काही चेक करायचं असल्यास तुम्ही त्या माध्यमातून करू शकता. तर सफल सीडची मीनाक्षी ही सुद्धा अतिशय चांगली व्हरायटी आहे, ही सुद्धा आपण लावू शकतो. आता ह्याचबरोबर पॅरल एन्झा झेडएनची 1814 नावाची व्हरायटी आहे, ही सुद्धा अतिशय चांगली आहे. मी गेल्या वर्षी सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 1814 नावाची व्हरायटी अतिशय चांगली आहे, ही आपण लावू शकतो. तर अशा पद्धतीनं जे सेगमेंट आहेत, आता 1814 पण सेम आहे, हिरवा कलर आहे, डार्क आहे, फक्त 1814 बंच सेगमेंटमध्ये लागतात आपल्याला खूप सारे, साईजला सुद्धा चांगले आहे. आणि अदर ज्या व्हरायट्या सांगितल्या ते एकदम लांब पण होतात खूप चांगल्या पद्धतीनं. आता ह्या झाल्या व्हरायट्या लांब सेगमेंट्समध्ये आणि प्युअर लाल करता येणाऱ्या ह्या व्हरायट्या झाल्या, म्हणजे ड्युअल पर्पज झाल्या की बाबा लाल पण करता येते, हिरवी पण विकता येते. ह्या दोन्ही सेगमेंटमध्ये ह्या व्हरायटी आहेत. माझ्या मते शेतकरी मित्रांनो तुम्हाला लावायचं असलं तर दोन्ही सेगमेंट लावलेलं कधीही चांगलं. समजा यदा कदाचित काही प्रॉब्लेम होऊ शकतो आपल्याला, मार्केट पडला तरी आपण लाल करू शकतो. समजा घरी काही प्रॉब्लेम झाला, एमर्जन्सी पाण्याचा प्रॉब्लेम झाला तरी आपण लाल करून विकू शकतो. आणि ज्या व्हरायटी अशा ड्युअल पर्पज असतात त्या आपल्याला ड्युअल फायदा देतात. समजा हिरवं विकायचं आहे, हिरवं विकू शकतो किंवा लालसुद्धा पैसे चांगले होऊ शकतात. आता ह्या सेगमेंटमध्ये तुम्हाला सांगतो की सर्वसाधारणपणे जो आपण टार्गेट घेऊन काम करत होतो की प्रति एकर प्रति गुंठ्याला 1 टन आपल्याला माल काढायचा होता, ह्याप्रमाणे एकरी 40 टन माल काढायचं होतं. तर 100% शक्य आहे शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटी आहेत ज्या ड्युअल पर्पजच्या किंवा डार्क हिरवा कलर ह्या निघू शकतात. योग्य मॅनेजमेंट आणि नियोजन केलो आपण तर एकरी 40 टन आपल्याला बिनधास्त मिळू शकतात. आणि समजा आपण ड्राय करून विकायचं म्हटलो तरी 2 ते 3 टन आपल्याला लाल मिरची वाळली मिळू शकते. तर आज मार्केटला कोल्हापूरसारख्या मार्केटला 30 ते 40 रुपये भाव हा डार्क हिरव्या मिरचीचा आहे आणि लाल मिरचीचा विचारला तर 150 ते 200 रुपये किलोचा भाव मिळतो. ह्या हिशोबानं आपण आपलं कॅल्क्युलेशन करू शकतो. आता ह्याच्या पुढची सेगमेंट बाबा जी मुंबई मार्केटला लागते किंवा बऱ्याच मार्केटला पोपटी कलरची मिरची लागते. काही लोकांचं काय होतं की बाबा डार्क कलर पाहून वाटतं की बाबा हाय तिखट आहे वाटतं की जास्त तिखट असेल हे नको वाटतं. तर काही लोक काय करतात की बाबा पोपटी कलरची मिरची वापरली जाते बऱ्याच ठिकाणी, ज्याला ज्वेलरी सेगमेंट म्हटलं जातं. ज्वेलरी व्हरायटीसुद्धा खूप छान आहे. पण ह्यामध्ये मी जे स्वतः वैयक्तिक प्लॉट पाहिलेले आहेत, मी जे वैयक्तिक सगळे पाहिलेले आहेत, तर ह्यामध्ये गोल्डन सीड्सची बाबा जी की आपण सुपर महाज्वाला आहे, अतिशय म्हणजे अतिशय चांगली व्हरायटी आहे, हाय यील्डिंग आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये माल मिळतं. फक्त जे पोपटी कलर असतात ते लाल करू शकत नाही आपण, फक्त हिरवं मार्केटला विकावं लागतं. माल जास्त निघत असतो आणि मोठ्या मार्केट कॅप्चर केला आपण तर जास्त आपला प्रॉफिट होऊ शकतं. समजा तुम्हाला मुंबईसारख्या मार्केटला वगैरे पाठवायचं आहे तर सुपर महाज्वाला अतिशय चांगली व्हरायटी आहे. त्याचबरोबर जी ज्वेलरी व्हरायटी आहे नांगो सीडची ही सुद्धा अतिशय चांगली आहे. पण सुपर महाज्वाला मी व्हायरसला आणि ह्या दृष्टिकोनातून बघितलं तर अतिशय म्हणजे अतिशय मला एकदम बेस्ट आवडलेली व्हरायटी आहे. आता हे दोन सेगमेंट झाले, एक हिरवा सेगमेंट झाला, एक पोपटी सेगमेंट झाला. आता ह्याच्या पुढचा सेगमेंट जे मोठ्या प्रमाणामध्ये लावलं जातं ते लावले जातात तुमचं G4 segment, ज्याला G4 segment म्हटले जातात. जी मिरची जी की छोटी येते, मिरची एकदम छोटी असते पण तिखटला खूप जास्त असते, डार्क हिरवा कलर असतो. ह्या मिरचीचा बेसिकली वापर एक्सपोर्टसाठी केला जातो किंवा बरेच छोटे छोटे मार्केट आहेत तिथं त्याचा वापर केला जातो. आता ह्या सेगमेंटमध्ये मी सोलापूरला गेलो होतो त्यावेळेला कलश सीडची तलवार नावाची व्हरायटी बघितलेली आहे. अतिशय चांगली व्हरायटी आहे तलवार. तिखटपणा एकदम म्हणजे एकदम जबरदस्त तिखटपणा आहे, यील्डिंग पण चांगला आहे. पण बाकी मला ते चेक झाले नाहीत. मी साहेबांना मेसेज टाकला होता पण त्यांचे मला फोटोग्राफ्स वगैरे आले नाहीत, पण जेवढे असतील तेवढे मी तू इथं दाखवतो तुम्हाला. तर ही व्हरायटीसुद्धा चांगली आहे. ह्याचबरोबर पॅरेलल जी की G4 segment आणि जरा मोठी आपण AK-47 गेल्या वेळेला रिकमेंडेशन केली होती, पण त्याच्यापेक्षा चांगली आपल्याला अपडेट व्हरायटी ह्या वेळेला कावेरी सीड्सचीच कावेरी सीड्सची आपल्याला त्यामध्ये त्या सेगमेंटमध्ये स्पाइस किंग नावाची व्हरायटी आहे. अतिशय म्हणजे अतिशय व्हायरसला स्टडी आहे, चांगली आहे. बेसिकली लांब मीडियम लांब येते, जी एवढी लांब येते. ड्युअल पर्पज आहे की बाबा त्याचे लाल पण करता येते आणि हिरवी पण विकता येते. बेसिकली एक्सपोर्टसाठी अतिशय चांगले आहे, व्हायरसला टॉलरन्स आहे, फ्युजेरियम विल्टला टॉलरन्स आहे आणि हाय यिल्डिंग आहे. ही सुद्धा व्हरायट्या G4 सेगमेंटसुद्धा आपल्याला प्रति एकर ती 25 ते 30 टन आपण निवांत काढू शकतो. फक्त हे काढत असताना आपल्याला लेबर खर्च तेवढा जास्त होतो तोडणीला, बाकी व्हरायटी, व्हायरस टॉलरन्स या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या असतात. तर अशा पद्धतीनं 2022मध्ये मला ह्या व्हरायट्या रिकमेंडेशन्स करायच्या होत्या की अतिशय चांगल्या व्हरायटी आहेत. कावेरी सीड्सचं मी नंबर स्पाइस किंगसाठी तुम्हाला देतो, इथं तुम्हाला वाटल्यास तुम्ही संपर्क साधू शकता. गोल्डन सीड्सचा पण नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आता ह्या ज्या काही व्हरायटी सांगितलेल्या आहेत की बाबा ह्या बेसिकली माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये आहेत. लांब मिरची लावायची असल्यास 2022मध्ये आपण ह्या व्हरायट्या लावू शकतो, अतिशय चांगल्या व्हरायटी आहेत. ह्याचा रेफरन्स घेऊन तुम्ही तुमचं बाकी कल्टिवेशन्स करू शकतो आपण. बाकी तर तुम्हाला चांगली माहिती मला देतच राहायचं आहे. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच राहू दे, आपण चांगलं चांगलं काम करत राहायचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटल्यास कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याचा रेफरन्स घेऊन मी पुढचे व्हिडिओ बनवत राहील. तुमच्यापर्यंत जे काही चांगल्या चांगल्या माहिती आहेत, चांगल्या गोष्टी आहेत, हे पोचवत राहायचं माझं काम आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.